नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण परत एकदा आपला वीकेंडचा वार घेऊन आलो आहोत, वन अँड ओनली झमुरे बजावताली. जास्त वेळ नाही घालवायचा हो मंडळी, इंट्रो बिंट्रोमध्ये आपण डायरेक्ट एकदम आता ना हल्लाच करायचा, एकदम घणाघाती घाव घालायचा. काय ते म्हणजे इतकी भीक लागली का रे तुला, इतकी भिकेचे डोहाळे नुसता. असा माणूस आहे ना हा भिकारी की कसा ते आता सगळं झालं, सगळं उद्योग करून झाले, आता त्या फक्त मुक्या प्राण्यांच्या जीवावर कमवायचा राहिला होता, ते करतोय आता हा दळभद्रीपणाची लक्षणं लागलेला माणूस. देव पण आहे ना बघून देत असतो आणि मला असं वाटतं ना, असं बोलू नये पण हा जर देवाचा डिसिजन असेल ना तर काहीतरी विचार करूनच त्याने तो घेतलेला डिसिजन असेल, कारण हा कुठल्या जीवाची रिस्पॉन्सिबिलिटी घेणार आहे, याला ह्याचाच जीव सांभाळत नाही. आणि खरंच म्हणजे जेव्हा मला असं वाटतं ना कधीतरी आपल्याला जेव्हा आपण लो फील करतो ना, एकदा विचार करा, एकदा विचार करा की ह्यांच्या सारखी ही झिल्लतभरी जिंदगी जगण्यापेक्षा ना आपली ही जिंदगी, आपल्याला जे जीवन मिळालं आहे ते कसंही काही असू नये, भाकर तुकडा खाऊन पण आपण खूप सुखात आहोत, खूप छान जितकं मिळतंय त्याच्यामधला मॅक्झिमम आनंद लुटण्याचा आपण प्रयत्न करतो. हाच विचार मी करते आणि हाच मला वाटतं कुठेतरी समाधानी राहण्याचा मार्ग आहे. कारण का हे काय आहे ना, म्हणजे आता सगळं जग इतकं आता आपण बघतो आहोत की मूवीला जातात, आता सध्या आपलं छत्रपती संभाजी महाराजांच्या मूवीचा इतका गाजावाजा होत आहे, आहेच तितकं वर्थ आहे तो मूवी बघण्यासारखा. अरे बाकी ठीक आहे, चल बाबा तुम्हाला या गोष्टींची आवड नाही किंवा तुम्हाला आवडत नाही वगैरे, पण एक असतं ना, असं कसं माणूस असं असू शकतो की अजिबातच म्हणजे कितीही चांगलं कितीही काहीतरी जगामध्ये जर लोकं इतक्या लेवलवर बोलत आहेत, बाहेर देशातली लोकं पण तो मूवी बघण्यासाठी जर त्यांना वाटत आहे आणि त्यांना इच्छा होत आहे आणि सगळेजणं इकडे आपल्या आपल्या देशांमध्ये जे बाहेरगावी आहेत त्यांना आपल्या देशात तो मूवी प्रदर्शित व्हावा असं वाटतंय, आणि ह्याला चान्स असूनसुद्धा हा अजिबात जात नाही आहे. आणि रत्नागिरी कोकणवासी इतकं म्हणजे तू अशा ठिकाणी राहत असून जिथे म्हणजे खरं पाया रचला गेला आपल्या स्वराज्याचा, अशा ठिकाणचा म्हणजे लानत आहे यार तुझ्यावर. थू, काय तो इतका पैसा कमवतो, इतका पैसा कमवतो, इतकं पैशासाठी हपापलाय, एक नाही दुसरं, दुसरं नाही तिसरं, एका जम बसत नाही तुझ्याच भाषेत. तो पैसा काय तुझ्या डांगीत घालणार आहे, तू बोच्यात घालणार आहे, पावात घालणार आहे आणि ऑमलेट बनवून खाणार आहे त्या पैशाचं? म्हणजे खरंच यार, काय ते बर्थडे, त्या बायकोचा बर्थडे तर बापाला तर विसरलासच, तू तर विसरला तो विसरला, आईस तर तुझी तिच्या पण लक्षात नाही, एकदम हिमालयात पाठवूनच दिला वाटतं त्याला, बर्फ पडला वाटतं, हिमालयात गाडला गेला वाटतं, अजिबात लक्षातच नाही कोणाच्या, ना ह्याच्या ना त्या आईच्या, फक्त भात खाताना आठवतो तिला. ए पप्पाचे बाबा माझ्याबरोबर भात खायला बसतात, मला कधी जातो एवढा भात मला कळतच नाही, ही पटपट खाऊन टाकते, मग नंतर मला कळतं की हे असतात माझ्याबरोबर भात खात असतात. आता नाही येत का तुझ्याबरोबर भात खायला? केक खायला नाही येत, फक्त भात खायलाच येतात वाटतं.
इतके म्हणजे खरंच त्या दिवशी कोणालाच कसं नाही लक्षात आलं. गेल्या वर्षी तर इतकी नाटकं केली बापरे. आणि खाजुर्डी अशी सडली होती की काय विचारून सोय नाही. चादर ओढून काय झोपली होती. मग ही काय गेली टॉम आणि तिची चादर काय ओढली आणि टॉमला बघूनच तिच्या ना घंटा वाजली, तिची डोक्याची हल्ली तार सटकली. अरे ही कुठे आली यार, ही टॉम आहे ना यार, खरंच यार हे टॉम आहे तब तक कुछ भी पॉसिबल ही नाही आहे. आणि टॉम नाही ग, खरं तर टॉमला दोष देण्याचा काही हेच नाही आहे. टॉम तर आहेच, टॉम तर मेन कल्प्रिट आहे, पण तुझी ना खाजे पूर्ण चॉईसच चुकली आहे. त्या नवऱ्याचं काय करणार आता, त्याचं काय, तो जोपर्यंत असा म्हणजे जसा तुला मिळाला ना आता, तर त्याच्यापासून तुझी सुटका नाही ग. गेलं तुझं आयुष्य गेलं, तुझी स्वप्न रंगवली होतीस ना ती कधीच पूर्ण होणार नाही आहे. कारण का त्याच्यासाठी दानत लागते, ती ह्याच्यात नाहीच आहे तुझ्या झमुऱ्यामध्ये. काय ते काय सेलिब्रेशन होतं, ह्याच्यापेक्षा तर तो मग त्या बाकीच्यांचं जे त्याच्याकडे गेस्ट येतात त्यांचं चांगलं करतो बड्डेचं सेलिब्रेशन, कारण त्यांच्याकडनं काय ना काहीतरी मिळते ना चिरीमिरी. हिच्याकडनं काय मिळणार आहे, हिच्याकडनं करून घ्यायला आणली आहे हिला, फक्त हिच्याकडनं काम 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 राबवून घ्यायचं हिला, बस तेवढंच माहिती आहे. हिचं कसला काय बड्डे आणि बड्डे. खरं तर तो तिला तिथल्या एका वर्करपेक्षा जास्त काहीच समजत नाही, तीच तिची तेवढीच लेवल आहे. आणि बस जसं वर्कर पण काय ना काहीतरी बोनस नाही तर कधीतरी काहीतरी चिरीमिरी त्याच्यावर जगतात ना, तशी ही त्या गेस्टने आणलेल्या गिफ्टवर जगते, बस तेवढंच हिच्याकडे काय ते एक्स्ट्राचं काय असेल ते आहे. आता या नवऱ्याकडनं काही मिळणं नाही, काय गिफ्ट दिलं की काय दिलं. हां, कालच मी ते पॉडकास्ट टाकलं, त्या ढब्याची ती फुगी, एकदा काहीतरी थोडं मागे पुढे झालं, गिफ्ट नाही मिळालं तर अशी फुगली होती. या खाजरुडीला दाखवा तिला, हिचं बघा, हिला वर्षानुवर्ष काही देत नाही तो, काही एक साधी ना लखानीची चप्पल पण नाही देत तिला तो. ती भाव्याची आजी स्वतःच्या बड्डेला ॲटलिस्ट तेवढं तरी घेत असेल, एक स्लीपर तरी विकत घेत असेल, ही तर ती पण नाही डिझर्व करत. म्हणजे विचार करा काय लेवल आहे हिची. आपण थोडंसं मागे जाऊया, ज्या दिवशी हा बड्डेचा फियास्को स्टार्ट होतो, the day D day, the worst day begins. तर सकाळी हा आपल्या छाचूबाईंच्या फ्रेंडला घेऊन फिरायला निघतो. आता ते काही गेस्ट बिस्ट नाही आहेत, ते त्यांच्या छाचूबाईंचे रिलेटिव्ह आहेत किंवा फ्रेंड आहे की कोणतरी आहे, तिला घेऊन फिरायला निघाला. आणि छाचूबाई एकदम असं दाखवत आहेत की बाबा की खूपच माझा जावई एकदम किती गुणी आहे, किती हुशार आहे आणि कसला काय सेटअप आहे, एकदम बिझनेसमॅन ऑन्टरप्रनर आहे. आणि मग बिझनेसमॅन जावई विचारतो की नाव काय तुमचं नाव, आणि मग गेस्टला एकदम प्रश्न पडतो, अरे या माझं नाव का विचारता, ह्याला तर माझं नाव माहिती आहे. अरे कशाला म्हणजे काय विचारता, अभिषेक घालतो तो नावाचा नाव विचारून, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन, असं कसं का विचारतो म्हणजे.
त्यानंतर ती बाई ह्या खाजुर्डीला विश करत होती, अरे आज इसका बड्डे, हिला कोणी भाव देत नव्हतं. पण त्या बाईने लक्षात ठेवून ती बाई म्हणाली, तर ही म्हणते की नाही, माझा बड्डे तर झाला 12 वाजता. अरे म्हणजे काय, ही असं बघितल्यावर असं वाटतं ना की खरंच म्हणजे तिला जी ट्रीटमेंट मिळते ना ती त्याच लायकीची आहे, त्याच्यामुळे तिला ती तशीच वागणूक मिळते. ती बाई हात पुढे करते तुला विश करायला, हिचं काय हात मिळवणं नाही की काय नाही, आणि असं मागे वळून बघणं पण नाही, झाला माझा बड्डे, झाला माझा बड्डे. किती तो किती माज करायचा. आणि हा इथे किती मी कूलेस्ट कूल बॉय दाखवायला प्रयत्न करतो. काय तर म्हणे, तुम्ही ना हे ग्लास घरी घेऊन जाल, नाही तर त्याला ग्लास द्यायची परत, नाही तर घेऊन जाल आणि तो मग बघेल लाल गाडी लाल गाडी. अरे लाल डब्बा आहे तो तुझा, त्या गाडीचा अपमान आहे रे बाबा, किती तुझ्या तुझ्या ह्याच्यात आली. म्हणजे खरं तू ते तिला सिलेक्ट केलं ना, ती गाडी स्वतःलाच मनातनं कोसत असेल. आणि काय ग्लास घेऊन येते, काय कॉमन सेन्स आहे की ग्लास कोण घेऊन नाही जाणार. कसला रे तू, कसला, म्हणजे तू काय स्वतः तू मोठा बिझनेस चालवतो, तुला एवढी अक्कल नाही. आणि त्याच्यावरती ती खाजूड, मी बोलली ना, ह्याच्या कुठच्या पण फ्लॉप जोकवर पण ती हसते. काय ते हसते, काय दात काढते, खूप मोठा जसं काय म्हणजे एकदम कूल डूडच भेटलाय तुला. हां, गुड बॉय भेटलाय तुला, गुड गुड फॉर नथिंग. नंतर तिथे रात्रीचं ते बड्डे सेलिब्रेट करताना ती बाई अँटी क्लॉकवाईज ओवाळते. बरं चला, ती त्या धर्माची नाही, आपल्या धर्माचं तिला ज्ञान नाही, पण तरीही ती काहीतरी फॉलो करायला जाते. हा तिच्या मनाचा मोठेपणा आहे, ती करायला गेली, मी तुला लावू का तिलक, ती देवस्थानात वगैरे गेली, सगळ्या गोष्टी म्हणजे I appreciate that खरंच मनापासून मंडळी. आणि मला असं वाटतं की त्या बाईला आपण उगाचच बोलण्यात किंवा तिला तिच्या जातीपातीवरनं बोलण्यामध्ये काहीच पॉईंट नाही आहे. ती व्यवस्थित आहे, तिच्या जागी ती बरोबर आहे. पण हे लोकं काय आहेत, हे लोकं तर मोठे एकदम हे आहेत ना, ह्यांची तर म्हणजे काय, ह्यांना तर आपल्या जातीत असल्याचं मला आता ह्यांच्यावर हे वाटतं की शी, ही असली लोकं आपल्या ह्याच्यात आहेत, आपल्या धर्मात आहेत, ज्यांना कशाशी काही धर्म कशाशी खातात ते माहिती नाही. काय म्हणायचं यांना. ती बाई अँटी क्लॉकवाईज हे करते, तिला ओवाळते, तर ह्यांच्यापैकी कोणीतरी तरी सांगायचं होतं की बाई असं नाही, असं ओवाळायचं. सगळं तुम्ही ओवाळलेलं तिने उलटं फिरवून टाकलं, तिच्यावरून काढून टाकलं. बरं झालं, बरं झालं, असंच पाहिजे तुला, खाजे खाजुरडी कुठची. आणि परत आंटी यार, तुमने तो उसके दुखती नस पे हात रख दिया यार वापिस. म्हणजे तेच गुड मस्तपैकी गुड नाही <laughs> असं क्यूट असं बेबी होऊ दे छान असं लवकर ASAP असं बोलून यार दर्द पूर्ण असा हसत होती ती, एकदम सदम्यात गेली. आणि म्हणजे तिला आठवलं काय बेबी, आता मी काय बोलू यार, बेबी तो मैं अकेली तो नहीं पैदा कर सकती ना भाई, ये ऐसा काम है, अगर मैं अकेली कर सकती तो वो भी कर लेती, लेकिन मेरे हाथ में नहीं है ना हाथ. आता काय बोलू आता.
जाने दो, अभी गुड बॉय से शादी हो गई है तो क्या ही कर सकते हैं. आणि दुसरी शक्यता मला अशी वाटते ना की खरंच यांना काही ते करायचंच नाही आहे, कारण हा इतका कंजूस आहे, इतका मक्खीचूस आहे ना की हा ते विचार करूनच म्हणजे नाही बाबा अभी मैं ॲडिशनल खर्चा तो कर ही नहीं सकता. अजून एक जीव पोसायचा म्हणजे किती रिस्पॉन्सिबिलिटीचं काम आहे आणि ती रिस्पॉन्सिबिलिटी हा माणूस उभा आयुष्यात घेऊ शकत नाही असं मला वाटतं. म्हणजे जर हा तो विचार करत असेल की म्हणजे आता नको, थोडं अजून सेटल होऊ दे, तर हा माणूस आयुष्यात सेटल होणार नाही. आणि जर हा सेटलमेंट बरोबर ह्याचं जर त्याचं आणि ह्याचं जर ह्याने डिसाईड केलं असेल त्या गोष्टीचं, तर ती गोष्ट ह्या जन्मात ह्याच्याकडनं होणं शक्य नाही. आणि हा इतका माजलेला आहे, इतका माजलेला रेडा आहे ना अक्षरशः. ते केक कट केला तर ते केक हिने ॲज युजल, ह्यांना तर सवयच आहे ना की ह्याचं त्याचं त्याचं उष्ट भरवायचं, तर एकच केक फिरवत होती. तर ह्याच्याकडे आल्याबरोबर ह्याला हा आपला एकदम पॉडकास्टवर नजर ठेवूनच असतो ना, नीट ऐकतो. तर मी लास्ट टू लास्ट टाईमच बोललेली की बाबा शी हे कसे खातात ते उष्ट्याचे केक आणि कसं घाणेरडेपणा, तर म्हणून ह्याने लगेच मना केला, नाही नाही मला दुसरा पीस दे म्हणून. मग तो पीस कुठे काय हिने चिपकवला काय माहिती, त्या बहुतेक त्या झाईंच्या घशात घातला. त्यांना तर काय ते झाईंचं पण काय त्यांचं पण तो मणका नसलेला माणूस आहे. तर इथे आधी स्वतःच्या आईला भरवला, त्या आईच्या उष्ट्याचा सासूला भरवला, सासूच्या उष्ट्याचा त्या झाईला भरवला, कारण पोराने नकार दिला. पण मग तो जो पीस तू नवीन आपल्या नवऱ्यासाठी काढलास तो मग त्याला पूर्ण खायला द्यायचा ना, मग त्याचा उष्ट्याचा केक ही उचलून त्या भाव्याला द्यायला गेली. म्हणजे तो पार्ट कट केला त्याने, पण तो केक नंतर तो भाव्याकडे सरकवण्यात आला. म्हणजे कसे लोक असं इतकं घाणेरडं, इतकं म्हणजे यांना कॉमन सेन्स नाही आहे, वागण्याची पद्धत नाही आहे, काय हे कसं तुम्ही कोणाचं पण काही कोणालाही भरवू शकता. हा त्याच्या आईचा आणि सासूच्या उष्ट्याचं नाही खाणार, पण ह्याच्या उष्ट्याचं भाव्याने खायचं. म्हणजे ती गरीब आहे, त्यांना असं केक आणि लहान मुलांना असतं म्हणून त्यांना काय म्हणजे उष्ट्याचं पण ते खातील म्हणून त्यांना ते सरकवायचं, ही मेंटॅलिटी तुमची. आणि सगळ्यात जोक म्हणजे ज्या व्यक्तीचा बड्डे आहे त्या दोन्ही व्यक्तींना कोणीही केक ऑफर नाही केला. हिमालयातल्या व्यक्तीला पण कोणी ऑफर नाही केला आणि जो धर्तीवर आहे तिला पण कोणी ऑफर नाही केला. अगदी नवऱ्याने पण नाही, म्हणजे कोणीच, अगदी तिच्या आईने पण नाही. नॉर्मली कशी पद्धत असते की आपण ज्या व्यक्तीचा बड्डे असतो ती व्यक्ती केक भरवते आणि तिला समोरची व्यक्ती तिला केक भरवते. म्हणजे ज्या व्यक्तीचा बड्डे असतो तिला सगळेजण केक भरवतात, पण हिला तर एकानेही केक भरवण्याची तसदी घेतली नाही आणि त्याला तर विसरलेच. त्याचं तर आता जाऊच दे, आता परत परत काय बोलणार आता, जो हो गया वो हो गया अंकल, अभी आप कोई उम्मीद मत रखना इनसे, संपलेलं आहे हे सगळं, आता तुम्ही हिमालयात समाधी घ्या. Thank God तिला ते नवीन कपडे तरी I am sure ती ते तिथून येतानाच घेऊन आली आहे मुंबईवरून, बहिणीने वगैरे घेऊन दिलं असेल गिफ्ट म्हणून ॲडव्हान्समध्ये, म्हणून ते आहेत तिच्याकडे. पण ते पण काही कॅरी करता येत नव्हते आणि ते अवतारच असं आहे म्हटल्यावर कितीही काहीही घातलं, कितीही सोन्याने मढवलं ना तरी माकड ते माकडच. झामुरे खुजा के दिखा.
Getting back to Zilu again. झिलूचं म्हणजे काय, ती हालत कशामुळे झाली आहे? मला असं वाटतं की जे पण यांच्याकडे येतात ते ओबीसच होतात, फक्त ते झाई सोडले तर ते झाई कसे असे कुपोषित राहिले ते त्यांचं त्यांना माहिती, <laughs> त्यांना खायला घालत नाहीत की काय करतात ते माहिती नाही. पण अगदी तुम्ही आता हिच्या आईला पण बघाल तर तिचं पण पोट सुटायला लागलं आहे खाजश्रीचं. तर त्याच्यामुळे ह्यांच्याकडे जो येतो तो असा एकदम काही कधीही वेळी अवेळी आणि अनहायजेनिक आणि किती म्हणजे अनहायजेनिक आणि अजिबात पौष्टिक नसलेलं असं खाणं, अनहेल्दी खाणं खाऊन खाऊन हे सगळे असे होतात असे. तर त्याच प्रकारची ती झिलू पण झालेली आहे आणि त्याच प्रकारचे ते बुबूज पण आहेत, त्यांना पण सारखं ॲडमिट करावं लागतं. मला असं वाटतं की त्या डॉक्टरने पण हा विचार केला पाहिजे की ह्यांच्या सहवासात असणाऱ्याच मुक्या प्राण्यांना हे त्रास का होतात वारंवार, तर ह्यांना एक तंबी दिली पाहिजे की काय बाबा कसं कंट्रोल केलं पाहिजे, काय खायला घातलं पाहिजे, किती खायला घातलं पाहिजे, जेणेकरून परत परत असं होऊ नये. आणि हे लोकं त्याच्यावरती कंटेंट छापतायत ना, कुठलीही गोष्ट करताना कंटेंट अजिबात सोडत नाही, काहीही होऊ दे. म्हणजे समोरच्याला आज मला ना खरं सांगू मंडळी डुचमळून आलं. म्हणजे मी तुम्हाला ना ही एक विशेष सूचना, विशेष टिप देण्याचा आज खरंच मी सांगते की जेव्हा कधी तुम्ही जेवत असाल किंवा काही खात असाल, नाश्ता करत असाल किंवा मंचिंग करत असाल, कसलं काही करत असाल, अजिबात ह्याचा व्हिडिओ आला तरी लावू नका, समोर आला तरी. इतकं घाणेरडं, म्हणजे घाणेरडं मी ह्याच्यासाठी नाही बोलत आहे, पण ते बघितलं ती ओली जखम आणि ते सगळं अक्षरशः अख्खं ऑपरेशन छापलं या माणसाने. ते काय बंदी घालायला पाहिजे ना यूट्यूबवर. मला कळत नाही की हे कसं चालवून घेतात, कसं चालतं हे असं खून आणि म्हणजे खून म्हणजे रक्त वगैरे ह्या गोष्टी असं दाखवणं किंवा विचलित करणं. तुम्हाला डिस्क्लेमर द्यायचा असतो की ह्या इमेजेस किंवा हे व्हिडिओ तुम्हाला विचलित करू शकतात, तर तुमच्या रिस्कवर. हे कसं काय दाखवतात हे बिंदास असं काही अख्खच्या अख्खं. आणि ह्या डॉक्टर्सवर बंदी आणली पाहिजे, मग तो माणसाचा असू दे नाही तर प्राण्याचा असू दे. ही एक अशी जागा आहे जिथे काही डेकोरम मेंटेन केलाच पाहिजे. हे असं काय आहे, अख्खच्या अख्खं तुम्ही काहीही शूट करायला देता, म्हणजे कशावर माणूस कमवतोय ह्याची लाज त्या व्यक्तीला नाही आहे, पण डॉक्टरला तर असली पाहिजे की बाबा तू कशासाठी हे कमवतोय. एकदा मी ते शॉर्ट बघितला आणि अक्षरशः म्हणजे मी बंद केलं, पण माझ्या डोळ्यासमोर ते पूर्ण माझं जेवण संपेपर्यंत माझ्या डोळ्यासमोरून जात होतं आणि मला अक्षरशः डुचमळल्यासारखं होत होतं. म्हणजे इच्छा नाही, म्हणजे असं तोंडाची चव गेली माझ्या. इतकं कसं काय म्हणजे यांना खरंच म्हणजे ह्यांचे व्हिडिओ कसं नाही रिपोर्ट होत किंवा नाही ह्यांना कोणी ॲक्शन घेत ह्यांच्यावर. फॅट्स अक्युमुलेट झाले, फॅट्स अक्युमुलेट कशामुळे होतात आणि कसं काय म्हणजे ती अशी फॅटनिंग कशी काय झाली, कसं ती एवढी जाडी ओव्हरवेट झाली. लोक सांगतायत त्याला की तिचं काहीतरी बघ, तिचं काहीतरी कर, तिला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, प्रॉब्लेम झाला आहे. आणि 2 दिवसापूर्वीच हा म्हणाला होता की तिचं वजन उतरलं आहे, कारण ह्याला माहिती होतं की हे अंगाशी येणार आहे, ती ओव्हरवेट झाली आहे, म्हणून हा आधीच कव्हरअप करायला बोलला की तिचं वजन उतरलं आहे. तिचं कुठल्याच अँगलने वजन उतरलेलं नाही आहे, कारण ती नुसती खात असते आणि तिथेच बसलेली असते. तिला काही ॲक्टिव्हिटी नाही आहे, ती फिरू शकत नाही, ती नॉर्मल जगू शकत नाही. ज्या पाळीव मांजरी असतात ना, त्या पण बाहेर जातात, असं फिरून वगैरे येतात, आपल्या घरी परत येतात, दिवसभर असं फिरतात इकडे तिकडे. पण हिला तर अक्षरशः म्हणजे तो पोपट कसा असतो पिंजऱ्यात बंद, तसं बंद करून ठेवलंय. तर असंच होणार ना तिचं. नुसतं तुझ्या आईमध्ये आणि त्या झिलूमध्ये, म्हणजे टॉम कसलं कॅरेक्टर आहे माहिती आहे ना, सेम टॉम आणि झिलूमध्ये काहीही फरक नाही. आणि इतकंच जर मनाला वाटतं ना, तर एखाद्या माणसाने, कुठल्या तरी एखाद्या माणसाने जिचा जीव असेल, आता मला तेच वाटतं अगेन, मला झाईंचं असं वाटतं की कोणीतरी उचलून, यार तुमच्याकडनं तरी ती अपेक्षा होती की तुम्ही तरी तिला उचलून घ्यायची होती. आणि काय ती काजलची आई काय डोक्यावर पडली का तिला वरती खुर्चीवर ठेव म्हणते, खुर्चीवर ठेव म्हणजे ती खुर्चीवरून खाली पडणार, कारण तिला मूव्ह नाही करता येते. काय म्हणजे तुम्ही काय डोकं वापरता, काय अक्कल आहे का तुम्हाला, काय बोलता ते? आणि तिला कंटिन्युअस शूट करत होता तुम्ही, ती कसं तिच्या सेन्सेसमध्ये नाही आहे, कशी लडखडते, कसं चालण्याचा प्रयत्न करते, काय दाखवता काय तुम्ही? एका मुक्या प्राण्याचा बाजार मांडला, एका मुक्या प्राण्याची मजा बघताय आणि लोकांना दाखवताय. थर्ड क्लास मनोवृत्तीची चिपडी, फोर्थ क्लास माणसं. आणि आज तर तिला आणलं, तिची ती जखम आणि ते सगळं दाखवलं आणि तिला आज सोडलं खाली, तर ती तिकडे अक्षरशः जाऊन त्या टोमॅटोला चाटला आणि वास घेत होती त्या टोमॅटोचा. तिथे ती भाव्याची आजी चिरत बसलेली, तर तिथे टोमॅटो ठेवलेला, तर परत त्या बाईने धुतला असेल असं मला अजिबात वाटत नाही. तोच तिनेच वास घेतलेला आणि तिने हे केलेला, स्पर्श केलेला टोमॅटो तोच चिरून त्याचीच भाजी करून खायला घातली असणार. काय म्हणजे किती ते किळसवाणं, किळसवाणं तर आहेच, पण किती ते अनहायजेनिक आणि किती ते तुम्ही स्वतःच्या रिस्कवर या, कारण तुम्हाला लिटरली तुमच्या जीवाशी खेळ खेळला जातो तिथे.
परत.
आणि खरंच म्हणजे ते सर्कसमध्ये वगैरे असायचं ना ते मौत का कुवा, तसं आहे ते मौत का पत्रास्टे. तुम्ही तिथे याल, खाल प्याल आणि तिथे तुम्हाला फूड पॉयझनिंग झालं ना ह्या सगळ्या गोष्टींमुळे, की हाच तुम्हाला भरती करेल आणि मग मी कशी काळजी घेतो आणि मी कसं भरती करतो आणि आमच्यामुळे झालंच नाही आणि कसं त्यांना बरं वाटत नव्हतं आणि मी कसं त्यांना बाहेर काढलं अगदी सत्यवानाची सावित्री बनून आणि कसं मी हे केलं, त्याच्यावर व्ह्यूज छापेला, ते पण कमी करणार नाही. त्याच्यामुळे बाबा संभल जाओ, अभी भी वक्त है. अंधमंद भक्तांनो, नाही तुमची तर ती लेवलच नाही आहे. जा तुम्ही जा, ते तुमच्याबरोबर होऊ दे खरंच, त्याशिवाय तुम्हाला नाही अक्कल येणार. आणि ती नवीन स्कीम आणि त्याचा तो व्हिडिओ आणि त्याच्याबद्दल जे काही म्हणजे फालतूपणा त्यांचा जो चालला होता आणि काय ते पाव आणि आमलेट आणि हे ते, त्याचा मी उल्लेख आधीच केला. इतके फालतू म्हणजे अक्षरशः पूर्णच्या पूर्ण वेड्याचा पागलखानाच आहे हा. काय ते हसतायत आणि काय ते म्हणजे ती खाजुर्डीची आई पण, तिची पण आता कळली काय लेवल आहे, म्हणजे माहितीच होती पण आता कन्फर्म झालं की बरोबर आहे, म्हणूनच तिने खपवलेली आहे तिला, कारण त्याच लायकीचे आहेत हे सगळेच्या सगळे आणि त्याच लायकीच्या लोकांबरोबर संबंध अशाच लायकीचे लोक जोडतात, आपल्यासारखे तर नाहीच. त्याच्यामुळे जो क्वेश्चन मार्क होता ना की कसं काय बाबा ह्यांनी यांच्याशी संबंध जोडले, कारण हे मॅचिंग मॅचिंग आहे त्याच्यामुळे ते जोडण्यात आले. आणि मोठी हिला खूप टॉमला काळजी पडलेली, नको नको डिलीट कर, असं बोला तसं बोला, अरे काय डिलीट कर आणि तुझं काय जोक, तू काय बडबडते, विंचू काय आणि काय काय. तो विंचू आहे ना तुझ्याच डुंगीला चावला पाहिजे, चांगला असा करकचून चावला पाहिजे ना, मग कळेल तुला. तो मुलगा पैदा केलास ना गोचडीसारखा, काय तर म्हणे त्या कडीला म्हणतो रक्तासारखा कलर आलाय. हां तुला रक्तच दिसणार ना, दुसरं काही कसली उपमाच देता येणार नाही. रक्त पिपासू तू गोचडीसारखा पैदा झालेला, नुसता असा चिकटलाय, नुसता सोडतच नाही. नाही जमत आहे तर एक नाही तर दोन नाही, दोन नाही तर तीन नाही, लोकांना लुबाडायची एकाहून एक शक्कल लावत बसलाय गोचिड कुठचा. आणि काय ग खाजुर्डे, एवढी दात काढत होतीस ना अशी, <laughs> तिथे खूप हसायला येत होता ना, तोंड लपवून लपवून मारे हसत होती, खूप मजा येत होती. आणि मग अचानक काय झालं तुझं, एकदम सदम्यातच गेली, एकदम सदम्यात, बाप रे अशी डेंजर वाटत होती ना. एकतर तो काय अवतार वगैरे ते तर जाऊच दे, ते तर बोलून बोलून थकले मी, जाऊ दे, तीच तिची औकात आहे, ती तशीच आहे, ते तर जाऊ दे. पण ती कशी करत होती बापरे. ते नारळ पाण्याच्या वेळेला बघितलं का की मी नारळ पाणी आणतो तसं तुम्हाला, आणि मग त्याने त्याच्याकडे बघितलं आणि तिने ना अक्षरशः म्हणजे ती हॉन्टेड असं असतं ना कोणतरी असं काहीतरी विचित्र अशी वाली ती डेंजर डॉल असते ना तशी वाली स्माईल दिली तिने. बाप रे, असा तो सीन इतका थरारक होता ना, हॉरिबल. म्हणजे बरी आहे नाही डोक्यावर बिक्यावर अशी शून्यात नजर काय, आणि तशीच नजर ठेवून ती हसते काय, it was म्हणजे अगदी मी वर्णन नाही करू शकत आहे मंडळी, पण खरंच ज्यांनी बघितलं आहे ना ते हॉरर जे काही ते अवर्णनीय आहे, हॉरिबल होतं ते. काय ती स्कीम आणि काय ते म्हणजे किती त्याचं ते अमाऊंट ठेवली आहे, काय अर्थ आहे का त्या गोष्टीला? इतकं खर्च, इतका म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे कंपल्सरी 4 लोकं म्हणजे जवळजवळ म्हणजे आपण एक राऊंड फिगर म्हणजे 60,000 रुपये घेणार तो. 60,000 रुपयामध्ये याचा असून असून खर्च किती असेल मॅक्झिमम खर्च? 20,000.
40,000 हा घशात घालणार म्हणजे ही कुठली काय स्कीम आहे, काय कॅल्क्युलेशनने बनवली आहे ह्याने ही स्कीम? म्हणजे ह्याचं काही चालत नाही म्हणून हा काहीतरी अशी फालतू स्कीम काढणार आणि ठगवणार का? कुठून इकडून तिकडून कुठून तरी एक सर्टन अमाऊंट जी ह्याला त्याचं फालतू म्हणजे अजिबात काही खर्च नाही करत असं घर चालवायला लागते, ती अमाऊंट हा काढून घेणार लोकांकडनं येडा बनवून. आणि टॉमचं काय वेगळंच की पापलेट नाही मागायचं आणि सुरमई नाही मागायची आणि हे नाही मागायचं. अरे नको तुझं पापलेट यार, आम्ही तिथे तर थुकायला पण येणार नाही, तर पापलेट राहिला बाजूलाच, तूच खाते. आणि काय तुम्हाला कोणाच्या तरी घरी नेणार आणि कोणाच्या तरी घरी तुम्हाला जेवायला देणार. अरे कशाला कोणाच्या तरी घरी बिरी, सरळ सरळ सांग ना, त्या नाचरी हसरीकडे नेणार हां मुंग्यांच्या वारुळात काय ते शी. आणि तिथे ते एक दुसरं हॉन्टेड जागा, तिकडे जा आणि तुमच्या डोक्यावर परिणाम होऊनच येणार. जसं ह्यांच्या झालं आहे ना तसं तुमच्या पण होणार. काय ते कुठे ते बाबा, ते त्यांचं घरचं जेवण पण नको, ते माहोल पण नको आणि काय पण नको. हे कुठली लोकं आणि कशाला तो तिथे जाऊन मुद्दामून मुद्दामून ते दाखवतो ना, हे असे ते अघोरी लोकं असतात ना, त्या टाईपचे लोकं येऊन मग तिकडे हे करतात, त्यांना तो इन्स्टिगेट करण्याचा प्रयत्न करतो. आपल्यासारखे नाही जाणार तिकडे. बापरे, बघूनच अंगावर सरसरून काटा येतो माझ्या. आणि जसं आपण लास्ट टाईम पण डिस्कस केलं होतं, ह्याचं आणि ह्याच्या आईचं काहीतरी झोल आहे बाबा. लेडीज ग्रुप, लेडीज ग्रुप, आम्ही लेडीज ग्रुप आणणार, लेडीज ग्रुप आणि जेंट्सना नाही. आणि म्हणजे लोक असं करतात तर ड्रिंक वगैरे. जर मला समजलं ना, जर मला समजलं ना, काय करणार तू, काय करणार मागर नाही समजलं ना तर मी आहे ना त्यांना तिथेच मना करणार. अरे यार, असे कसला रे तू, कसला येडा आहे का तू? देऊ का एक? चुप ना, चुप ना, चुप ना, दे ना, चल चुप, शटाप. आणि त्याला बायका कशाला पाहिजे माहिती आहे? कारण का बायकांसमोरच ह्याची हुशारी चालते ना, खूप हुशारी करत असतो. बाकी तर पुरुषांसमोर ह्याचं काय चालत नाही. आहेत म्हणजे काय काय असे गिने चिन्हे बोटावर मोजण्यासारखे, जे ज्यांना काय कळत नाही त्यांना पण हा येडा बनवतो आणि हा हा हो हो करतात. पण मोस्टली तर बायकांना हा चांगला गुंडाळतो ना, बच्चन देऊन असा मोठा स्वतःला धनादेश वांदेकरच समजतो, तर फुल ऑन त्यांना येडा बनवतो. तसं तर म्हणजे आपल्यासारखी एक बाई पण ह्याला भारी पडेल, पण असे लोक कोण जातच नाही ना, ज्यांना डोकं आहे, जरा विचार करायची देवाने शक्ती दिली आहे देवाच्या दयेने. खरंच म्हणजे आजच मला सकाळी एक कमेंट आलेली, याच्यामध्ये लिहिलेलं की स्वामी तुला सद्बुद्धी देवो. तर मी त्यांना तेच म्हटलं, मला सद्बुद्धी देण्याची गरज नाही आहे, मी स्वामींचे रोज आभार मानते की त्यांनी मला चांगलीच बुद्धी दिलेली आहे आणि तुमच्यासारखं कमी बुद्धीचं किंवा डोकं न वापरणारं असं अंधभक्त असं नाही बनवलं, त्यासाठी स्वामींचे आभारच आहेत. बुद्धीची गरज तुम्हाला आहे, मला नाही. तर तेच आहे की असे जे लोकं असतात ना, हेच लोकं यांच्याकडे जातात, अशाच बायका. नाहीतर आपल्यासारखी एक अशी ना खरंच भेटला ना, याचं सरकवूनच टाकलं म्हणजे समजा तुम्ही. आयुष्यात आहे ना ह्याला कोण ना कोणतरी असं भेटलंच पाहिजे. पण प्रॉब्लेम हा आहे ना की आपल्यासारखी लोकं इथे जाणारच नाही, कशाला ना आपला वेळ आणि आपला एवढा मेहनतीचा पैसा ह्याच्यावर वेस्ट करायला. पण खरंच असं कोणतरी म्हणजे ह्या अननोईंगली इथे आलं पाहिजे आणि ह्याची ना चांगली टक्की टिक्की केली पाहिजे.
खूप मजा येईल, खूप मजा. असं तर येऊन तर गेलेच असतील फुल तमाशा बिमाशा. जेव्हा हे मध्ये असं झालेलं ना, लोक असं बोलतात आम्हाला, तसं बोलतात, तर ते कोणतरी मध्ये हे येऊन गेलेलं आहे यांच्याकडे, ते त्यांना तो ते पण चाखलेलं आहे यांनी. पण तेच आहे ना की कुठे बोलायचं, कुठे त्यांना तो वाव नाही, कुठे रिव्ह्यू वगैरे देण्याचा काही चान्स नाही. तर खरंच म्हणजे अशा लोकांना मी आवाहन करेन की जर कधी माझा पॉडकास्ट तुमच्या कानावर वगैरे चुकून माकून पडला आणि तुमचे असे काही अनुभव असतील तर आपल्या इथे नक्की शेअर करा, आवडेल मला जाणून घ्यायला. आणि जाता जाता अजून एक महत्त्वाचा मुद्दा, आता कोकण सन्मान आहेत, त्याच्यात नॉमिनेशनमध्ये अगदी त्या मंदार शेट्टेपासनं ते प्रगत भाऊ लोकेंपर्यंत सगळ्यांची नावं आहेत. आणि जितकी नावं आहेत ना ते सगळे ह्याच्यापेक्षा कमी सबस्क्रायबरवाले. 5 लाखवाला तर कोई हे नाही, कोई छू ही नाही सकता. सगळ्यात मोठा सबस्क्रायबर काउंट असलेला हा कोकणी घाण माणूस, हा घाण माणूस आहे. आणि तो एक आपला एक दादा एकदम चांगले ते रान माणूस, ते एक नंबर 1, आणि हा घाण माणूस, ह्याला कुठेही कोणीही विचारत नाही, कुठे माहिती पण नाही. आणि म्हणे मी पेट्रोल पंपावर गेलेलो तर मला पेट्रोल पंपावर म्हणाले की हे आपल्या इथले मोठे यूट्यूबर. शी रे शी, लाज वाटली पाहिजे रे तुला. लानत आहे लानत. चिल्लूभर चाय में ना पाव बनके डूब मर, आला मोठा. चला तर मग मंडळी, याच नोटवरती आजचं पॉडकास्ट इथेच थांबते. I hope all points covered. भेटू आपण पुढच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. आणि उद्या कोण कोण मॅच बघणार आहे इंडिया पाकिस्तान, मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. I am very excited आणि तुम्ही पण असालच अशी आशा करते. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये. आजच्यासाठी इतकंच. टेक केअर, बाय, मासलामा.